वर्ष लोकांची पसंती कायम वळसे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली आहे. आताचं राजकारण बदललंय. आता कोणी उठतं मला आमदार व्हायचं, ते गाणं आहे ना काहीतरी, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आता त्यांना आमदार झाल्यासारखं वाटतंय. पण मित्र, हा नुसता बुडबुड आहे, ही नुसती धुळफेक आहे. नुसत्या निष्ठा आणि स्वाभिमान ह्याच्या गप्पा मारून कोणी निवडणुकीला जिंकू शकत नाही. पण आज काय झालंय, काल मंचरला बघितलं मी, एक सभा होती, त्या सभेमध्ये बऱ्याचशा लोकांची भाषणं कोणी ज्याची लायकी नाही त्यांनी वळसे पाटलांवर टीका करायची आणि आपल्या समोरचा उमेदवार मुरारी, लाव रे तो व्हिडिओ, कसल्याचा डोंबल्याचा व्हिडिओ. माझं तर म्हणे तू घरी जा, तुला काय व्हिडिओ लावायचे तू बघ, तू आणि नवरा बायको घरामध्ये,
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा. नामदार साहेब तुम आगे बढ़ो.
काही आग्या नाही पिछा नाही काय नाही. काय झालंय, वळसे पाटलांनी सुरुवातीपासून त्या माणसाला खूप मोठ्या प्रमाणात मदत केली. काही नसताना त्याला हाताला बोट धरून आणलं, प्रत्येक ठिकाणी संधी दिली, मार्केट कमिटी असो, कारखाना असो, इकडं असो तिकडं असो, सगळीकडं. त्याला वाटायला लागलं आपण जे मागू ते सगळे आमदार साहेब देत आहे, आता आपण आमदारकीच मागू. पण ह्या तालुक्यातली, ह्या परिसरातली जनता एवढी वेडी नाही. मी आणि ते दोघे वीस वर्ष विरोधात होतो, पंधरा वर्ष आम्ही दोघांनी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून काम केलंय. कारखाना उभारणीसाठी मी स्वतः चेअरमन होतो, पहिला चेअरमन मी आहे. आम्ही दोघांनी कष्ट केले आणि कारखाना उभा केला. पण कधी अशी वाकडी नजर राजकारणामध्ये लावलेली नाही. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, माझ्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात बरेचसे वक्ते ह्या ठिकाणी आहे. मला पण अजून दोन तीन मिटिंग आहेत आमच्या परिसरामध्ये, मंचर, लांडेवाडी, वडगाव वगैरे त्या भागात. म्हणून मला आपल्याला विनंती करायची, विकास कामं करण्याची क्षमता ही फक्त वळसे पाटलांच्या मध्येच आहे. मी अभिमानानं नेहमी सांगत असतो, सरकारने त्यांच्यावर जबाबदारी टाकली उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री. खातं कोणाला त्याचा उच्चारही करता येईना, पण त्या किचकट खात्याचा कारभार हातात घेतल्यानंतर अल्पावधीमध्ये सगळ्यात मोठं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज हे आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये त्यांनी उभं केलं. आज मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, त्या ठिकाणी हजारो तरुणी तिथून शिक्षण घेत आहेत, हजारो तरुण तिथून शिक्षण घेत आहेत. कोण परदेशात आहेत, कोण सरकारी नोकरीमध्ये आहेत, कोणी I T कंपन्यांमध्ये आहेत, मोठ्या पदावर काम करतात. याचं एकमेव कारण पंचवीस वर्षामध्ये कुठेही इंजिनिअरिंग कॉलेज झालं नाही गव्हर्नमेंटचं, ते फक्त वळसे पाटलांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी करून दाखवलं. ही किमया फक्त त्यांना जमते. गृहमंत्री पदाचा त्यांच्याकडे कारभार आला आणि अल्पावधीमध्ये गेल्या दोन वर्षात तुम्ही पाहिलं परिसरामधल्या सगळ्या ठिकाणी चांगले पोलीस स्टेशनच्या इमारती, पोलीस कर्मचाऱ्यांच्या वसाहती आणि चांगल्या प्रकारची कामं, रस्ते वगैरे सगळे काम करणं हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पस्तीस वर्ष पाहिलंय. आणि म्हणून मी सांगतो, समोरच्यावर आपल्याला काही जास्त बोलायचं नाही, मला फक्त एवढीच विनंती करायची, ही वेळ दौडू नका, ही वेळ अतिशय महत्वाची आहे. त्यांनी येणाऱ्या पाच वर्षामध्ये एकच संकल्प सोडलाय, तो म्हणजे आंबेगाव आणि शिरूर ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये शेतीचं पाणी आणि पिण्याच्या पाण्यासाठी प्राधान्य द्यायचं. मग शिरूरमध्ये आमच्या बारा गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, शिरूर परस परिसरामध्ये शिरूर शहर असेल, परिसर असेल, तिथं शहराला पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, ह्या अनेक प्रश्न सोडवण्यासाठी किंवा अगदी चास कमानचं पाणी आमच्या शिरूर त्या पट्ट्यामध्ये सोडण्यासाठी सुद्धा त्यांचे महत्त्वाचे प्रयत्न राहिलेले आहेत. आणि भविष्य काळामध्ये मी आपल्याला शब्द देतो की ह्या पाच वर्षामध्ये जे पस्तीस वर्षात झालं नाही त्याच्यापेक्षा जास्त कामं वळसे पाटील ह्या पाच वर्षामध्ये करून दाखवतील, एवढी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा विनंती करतो, बाकी सगळं सोडून द्या. ह्या वेळेला फक्त आणि फक्त आपल्या सगळ्यांना गरज आहे वळसे पाटलांची, त्यांच्या नेतृत्वाची. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.